नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे खूप खूप आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, प्रत्येक माणसांचं एक स्वप्न असतं की माझं घर झालं पाहिजे, माझी वास्तू झाली पाहिजे आणि त्या वास्तूमध्ये मला सुखानं झोप लागली पाहिजे, त्या वास्तूमध्ये मला सुखाचं आयुष्य जगता आलं पाहिजे. मग ही वास्तू खरेदी करत असताना आपण कुठल्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, ओके, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा 8 आपण महत्त्वाचे मुद्दे काढलेले आहेत. असे खूप मुद्दे आहेत, परंतु महत्त्वाचे 8 गोष्टी तुम्ही बघणं अत्यंत गरजेचं आहे. यापैकी जर एखादी गोष्ट त्या वास्तूमध्ये असेल तर ती वास्तू तुम्ही 100% घेणं टाळलं पाहिजे. मग नवीन वास्तू खरेदी करताना म्हणजे आपण एखादं बांधलेलं बांधकाम घेतोय, घर घेतोय, फ्लॅट घेतोय, तर हे जे काही 8 मुद्दे आहेत ते लागू होतील. परंतु ज्यांना जमीन खरेदी करायची आहे किंवा ज्यांना रिकामी मोकळी जागा, प्लॉट खरेदी करायचा आहे त्यांच्यासाठी काही गोष्टी लागू होतील, सगळ्याच नाही परंतु काही गोष्टी लागू नक्कीच होतील. तर चला बघूयात आपला जो काही पहिला मुद्दा आहे. तर पहिली गोष्ट तुम्ही कुठली टाळली पाहिजे, तर या वास्तूमध्ये जो काही मुख्य दरवाजा आहे तो दक्षिणेस असू नये. ओके, दक्षिण दिशेला असू नये किंवा आग्नेय दिशेला हा दरवाजा असू नये, मुख्य दरवाजा. तर प्रत्येकाला दक्षिण दरवाजा वाईट आहे का, तर नाही, परंतु आपण परीक्षा कशाला घ्यायची? ओके, दक्षिण दिशेचा दरवाजा टाळला पाहिजे, आग्नेय दिशेचा दरवाजा सुद्धा टाळणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, आपण जी वास्तू खरेदी करतोय त्या वास्तूमध्ये कोणाची हत्या तर झाली नाही ना, म्हणजे त्या वास्तूमध्ये कोणाची हत्या झाली नाही ना, कोणाच्या वादामधून भांडणामधून हत्या तर झाली नाही ना, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. 3 नंबर, आपण जी वास्तू खरेदी करतोय, प्रॉपर्टी खरेदी करतो, ती एखाद्या विधवा स्त्रीची ती वास्तू बळकावली तर नाही आणि ती व्यक्ती आपल्याला ती वास्तू विकती का, आपण त्या व्यक्तीकडून ती वास्तू खरेदी करतोय, घर प्रॉपर्टी खरेदी करतोय, हे सुद्धा तुम्ही टाळणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा, त्या वास्तूमध्ये एखाद्या गर्भवती स्त्रीचा या ठिकाणी काही वाईट झालेलं नसेल ना, गर्भवती स्त्रीची या ठिकाणी हत्या नाही परंतु गर्भधारणा होत असताना तशा काळामध्ये जर मृत्यू तर झालेला नाही ना, याचीही तुम्ही काळजी किंवा खात्री करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ती वास्तू एखाद्या व्यक्तीची असेल की ज्याला संतान नाहीये, त्याचा वंश नाहीये, ओके, त्याचं लग्न झालेलं नाही, अशा व्यक्तीची वास्तू नाही ना, याचीही तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या वास्तूमध्ये पूर्वी आत्महत्या कोणी केली नाही, कोणी फास लावून व्यक्ती वारली नाहीये किंवा कुणी जळून त्या वास्तूमध्ये वारलं नाही ना, मरण पावलं नाही ना, याची तुम्ही काळजी अत्यंत घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये टॉयलेट बाथरूम असू नये. ईशान्य कोपऱ्यामध्ये टॉयलेट बाथरूम असू नये, तर असेल तर वास्तू घेऊच नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही वास्तू आहे, घर आहे, त्या ब्रह्मस्थानामध्ये पाणी असू नये. मग कुठल्याही प्रकारचं पाणी, साधा नळ जरी असेल चांगल्या पाण्याचा तरी तो असू नये, बोरिंग असू नये. त्याचबरोबर त्या ब्रह्मस्थानामध्ये टॉयलेट बाथरूम असू नये, कुठल्या प्रकारचा पाण्याचा संबंध असू नये. अशा प्रकारे तुम्ही हे 8 मुद्दे नक्कीच तुम्ही बघितले पाहिजेत. या गोष्टी बघूनच तुम्ही वास्तू खरेदी केली पाहिजे. आणि ह्या अशा प्रकारच्या वास्तू ज्यांनी घेतलेल्या आहेत, अशा प्रकारचे दोष आहेत, त्यांचे अनुभव बघा, तुम्ही खात्री करून घ्या त्यांना काय त्रास होतो आहे, बरोबर. म्हणून या गोष्टी तुम्ही टाळणं गरजेचं आहे. ह्याच्यावरती आपल्याला उपाय अनेक आहेत. ओके, जर तुम्हाला जर उपाय जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, आपण तसे उपाय तुम्हाला निश्चित देऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.